नमस्कार, Bhartiya recipe या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे.
आज आपण बनवणार आहोत झणझणीत आणि चमचमीत असा चवळी मसाला. त्यासाठी आपण एक वाटी चवळी 4 तास भिजवून घेतली आहे. अशी छान बारीक चवळी घ्यायची आहे, ती पटकन भिजते आणि तिला टेस्टही छान असते. आता आपण ही चवळी धुवून घेतली आहे, त्यातलं पाणी काढून कुकरला लावून घेऊ. पाणी टाकूया, चवळीच्या वरती येईपर्यंत पाणी टाकायचं आहे. त्यात आपण टाकूया 1 चमचा मीठ. कुकर लावून गॅसवर 4 शिट्ट्या काढून घेऊ. कुकर खोलून बघू, चवळी आपली शिजली आहे. आता किती शिजली आहे ते आपण बघूया हाताने. हे बघा, बोटाने बघायची, छान शिजली आहे, छान मऊसूत शिजून घ्यायची. आता आपण मसाल्याची तयारी करू. अर्धा चमचा तेल टाकून त्यात अद्रक तळून घेऊ. अद्रक छान तळलं की त्यात कांदा टाकू. कांदा छान ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपण यात लसूण पण टाकून घेऊ. हे आपण खोबरं पण वापरणार आहोत आपल्या मसाल्याच्या भाजीत, पण हे खोबरं मी आधीच बारीक करून भाजून घेतलं आहे. हे बघा, आपला कांदा पण ब्राऊन झाला आहे. आता आपण एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ. त्याचबरोबर आपण एक खोबरं घेतलं आहे, ते पण वापरणार आहोत. आपण असं हे जाडसर दळून घेतलं आहे, खूप बारीक दळायचं नाही. आता आपण मसाल्यांमध्ये वापरणार जिरं, काळा मसाला, लाल मिरची, हळद आणि हिंग. आता आपण फोडणी लावून घेऊ. कढईमध्ये तेल गरम करून त्यात जिरं टाकणार आहोत. जिरं छान तडतडलं की जे आपण वाटण बनवून घेतलं आहे ते टाकणार आहोत. हे बघा, छान तेल सुटलं आहे. आता आपण सुके मसाले टाकून घेऊ. काळा मसाला, लाल मिर्च पावडर अर्धा चमचा, हळद पाव चमचा. हे सगळं आपण परत छान शिजवून घेऊयात.
छान तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. मसाल्याचे छान तेल सुटले आहे. आता आपण यात कोथिंबीर ॲड करू. कोथिंबीरीने छान फ्लेवर येतो. हे बघा, आता आपण जी चवळी शिजवून घेतली आहे ती टाकणार आहोत. तर छान हलवून मिक्स करून घेऊ. सुरुवातीला मीडियम गॅसवरती आपण याला उकळी काढून घेऊ आणि नंतर 5 मिनटं आपण याला मंद गॅसवरती आपण उकळू देणार आहेत, म्हणजे आपल्या भाजीला छान रंग येईल. मी आता थोडंसं मीठ ॲड करणार आहे. मंद गॅसवरती आपण साधारण 5 मिनटं याला शिजू देणार आहे, म्हणजे भाजीला छान रंग येतो. साधारण 5 मिनटं बंद गॅसवरती ठेवल्यानंतर आपल्या भाजीला छान असा रंग आला आहे. असा आपला छान असा चवळी मसाला बनवून तयार झाला आहे, चमचमीत आणि अगदी झणझणीत. अशाच छान छान आणि नवनवीन रेसिपी बघण्यासाठी Bhartiya recipe या माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्ही पण ह्या पद्धतीने चवळी मसाला बनवून बघा आणि तुमची रेसिपी छान आली तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला मी जेव्हा नवीन रेसिपी टाकेल तेव्हा नोटिफिकेशन येईल आणि माझी रेसिपी तुम्हाला बघता येईल.